नमस्कार, माझं नाव विनय आणि माझ्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण अ, भटकणार आहोत गिरगाव चौपाटी ते कच्छ कॅसल.
अरबी समुद्र, गिरगावची चौपाटी आणि मरीन ड्राईव्ह नजरेच्या एकाच टप्प्यात आणायचं असतील तर या सागरी सज्जावर उभे राहा. एकाच वेळी इथे पाचशे माणसे आरामात राहू शकतात. इथून पुढे चालू होतो मलबार हिल आणि वाळकेश्वरचा परिसर. तीन बाकडा नावाचं बस स्टॉप आहे, तिथून या परिसराचं सुंदर असं दृश्य दिसतं. गिरगाव चौपाटीवरची दर्शक गॅलरी. डॉक्टर एन ए पुरंदरे रस्त्यावर चौपाटीच्याच बाजूला असलेल्या या बस स्टॉपला नाव आहे चौपाटी बँड स्टँड. याच्याच बाजूला, या स्टॉपच्याच बाजूला एक दंडगोलाकृती आकाराचं नाना नानी पार्क आहे, फक्त सिनियर सिटीजनसाठी. खूप सुंदर असं पार्क आहे. विल्सन कॉलेजवरून थोडं पुढे आलं की लागते गिरगाव चौपाटी पोलीस स्टेशन. इथे तीन महत्त्वाचे पुतळे आहेत. एक आहे विठ्ठलभाई पटेल यांचा, दुसरा शहीद तुकाराम ओंबळे यांचा आणि तिसरा लोकमान्य टिळकांचा. गिरगाव चौपाटी सोडून आपण आतमधल्या सरदार वल्लभभाई पटेल रोडवर गेलं की जी पहिली इमारत लागते तिचं नाव आहे मरीना मॅन्शन. एकोणीसशे वीस सालातली ही बिल्डिंग आहे. या बिल्डिंगच्या खाली सुखसागर नावाचं रेस्टॉरंट आहे, जे चालू झालं होतं एकोणीसशे बासष्ट सालामध्ये. पावभाजी आणि ज्यूस ही या सुखसागरची स्पेशालिटी आहे.
सुखसागर बिल्डिंगच्याच बाजूला आहे गांधी बिल्डिंग. गांधी बिल्डिंग ही सुद्धा एकोणीसशे वीस सालातच बांधलेली इमारत आहे. ही आर्ट डेको या प्रकारची इमारत इमारत आहे. या इमारतीचं वैशिष्ट्य म्हणजे बे विंडो, त्याचा अर्थ बाहेर डोकावणारी खिडकी. या इमारतीचाच भाग असलेली शानदार अशी छत्री ही देखील या इमारतीचं वैशिष्ट्य आहे. सुखसागर चौकातली सुखसागर बिल्डिंगच्या खाली असलेलं सुखसागर स्नॅक्स हे या परिसरातलं खाण्यापिण्याचं प्रसिद्ध ठिकाण आहे. या चौकाला नाव आहे बा र देवधर चौक. यांना देवधर मास्तर असं नाव होतं. संगीत क्षेत्रात त्यांनी भरीव कार्य केलं. त्यांचा पेहरावसुद्धा सूट बूट आणि टाय असाच असायचा. त्यामुळे त्यांना सुटाबुटातले गवई असं देखील त्यावेळी म्हणत असत. या बी आर चौकातच समोरच्या बाजूला असलेली आर्ट डेको इमारत आहे श्री पंत भुवन. इमारतीचे आर्किटेक्ट होते Gregson Bartley and King G B K. एकोणीसशे चौतीस सालात बांधलेली इमारत आहे. कर्नाटक राज्यात बेळगावच्या पूर्वेला बारा किलोमीटर अंतरावर श्री क्षेत्र बाळेकुंद्री नावाचं आध्यात्मिक क्षेत्र आहे. तिथे सत सत्पुरुष पंत महाराज बाळेकुंद्रीकर यांचं स्थान आहे. त्यांचं नाव या इमारतीला देण्यात आलं आहे. त्या काळी ही इमारत प्रसिद्ध होती कारण मर्सिडीजसारख्या गाड्या आलिशान अशा इथे असत. घड्याळाचा टॉवर ही देखील या इमारतीची खासियत आहे. वरेरकर पुलाच्या खाली पश्चिम रेल्वेचे ट्रॅक आहेत. समोर दिसतो आहे French bridge. N S Patkar रोडचं आधीचं नाव होतं ह्युजेस रोड आणि वरेरकर पुलाचं नाव होतं सँडहर्स्ट ब्रिज. या जागेचा एकोणीसशे आठ सालचा एक फोटो आहे ज्यात दोन्ही बाजूला नारळाची झाडं दिसतात. त्या काळची एकच आठवण शिल्लक आहे ती म्हणजे जुनी कास्ट आयर्न रेलिंग्स. कॉर्नरच्या बॉम्बे म्युच्युअल टेरेस बिल्डिंगमध्ये कॅन्टोच्या वर D D Neroy art studio आहे. नेरॉय यांची ओळख म्हणजे शिर्डीच्या साईबाबांचा अस्सल फोटो ज्यांनी काढला ते ती फ्रेम या बिल्डिंगमध्ये बघायला मिळते.
शेठ हाऊस ही स्ट्रीट कॉर्नरची इमारत एकोणीसशे सदतीस सालातील आहे. आर्ट डेको प्रकारची ही इमारत आहे आणि याला आधी म्हणत पटेल चेंबर्स आणि वैशिष्ट्य म्हणजे आर्किटेक्चरल लेटरिंग आणि फ्रोझन फाउंटन असं ते इमारतीचा लोगो आहे, तो त्या डिझाईननी बनवलेला आहे. आर्ट डेको प्रकारची ही इमारत आहे. फ्रेंच ब्रिज खाली उतरला की उतारावर मोदी मॅन्शन नावाची इमारत आहे. त्या इमारतीमध्ये Professor Deodhar School of Music ही संस्था आहे. शास्त्रीय संगीत विश्वातील नामवंत दिग्गज आणि महान लोकांनी या ठिकाणी आपली कला सादर केली आहे. देवधर यांच्या नावाचं चौक आपण पाहिलं आहेच. कच्छ कॅसल एकोणीसशे वीसच्या दशकातील ही गोष्ट आहे. कच्छचे त्यावेळेचे महाराज कामासाठी मुंबईत आले की एका हॉटेलमध्ये कुठेतरी राहत असत. त्यांचे एक सहकारी होते राय बहादूर जगमल राजा चौहान. हे रेल्वेचे कॉन्ट्रॅक्टर होते. भारतभर त्यांनी रेल्वेची खूप कामं केली. त्यांनी महाराजांना सुचवलं की तुमच्यासाठी मुंबईत मी एक मॅन्शन बांधून देतो, म्हणजे हॉटेलमध्ये राहायला नको. त्याप्रमाणे त्यांनी बांधून घेतलेली वास्तू म्हणजे कच्छ कॅसल. ही आर्ट डेको प्रकारची वास्तू आहे.
अशा तऱ्हेने गिरगाव आणि कच्छ कॅसलशी संबंधित हा व्लॉग मी इथेच संपवतोय. माझं चॅनल आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. परत भेटू पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.